हां, हॅलो.
हॅलो,
मी जेवायला आलो म्हणलं, लवकर जेवण वाढ, मी जायचं.
जेव्हा तुम तुम्ही घेऊन मी जरा आलोय, माझं काम आहे का ऑर्डर एक दोन घेतल्यात, तेवढ्या पूर्ण करायच्या आहेत.
हम्म, दोन ऑर्डर घ्यायचे आहे. तू घराच्या बाहेर कवा गेलती? म्हणजे कायचे दोन ऑर्डर घ्यायचे आहे?
अहो ते बोलून गेलो बघा, तुम्हाला सांगायचं नव्हतं.
हा.
बरं असू दे आता, मग रेकॉर्डिंग ते चालू नाही, स्पीकर नाही ना फोन?
काय का काय तुझं काय रेकॉर्डिंग का त्या घमिल्यात भरून निघायचं आहे का त्या यूट्यूबवर बिन टाकायचं आहे?
अहो ऐका, मी एक बिझनेस चालू केला.
हम्म. हा.
बिझनेस एक युट्यूबवर बघितला मी आणि माझी मैत्रीण, ती पण घरात बसूनच असते.
हा.
म्हणली काय तर करूया. मग आता दोन तीन दिवस झाला आम्ही मोबाईलवर बघायला लागलोय आणि आता तेच चालू केले आम्ही.
हा. का का म्हणजे कर करायचं?
मटेरियल गोळा करायला लागलोय.
हम्म, बरं.
हा मग जरासं थोडंसं फंड्रीतनं पायपा ते आणल्यात सगळ्या, जरासं लाकड कमी पडले ते हुडकायला इकडे आलोय बघा.
हो, तेच म्हणलं, म्हणजे ते का शिवण क्लास का?
शिवण क्लास नव अहो, शिवण क्लास, सांडगं, पापड, लोणचं ही सगळ्याच बायका करतात घरात.
हम्म, बरं.
मी जरा वेगळं काहीतरी करायचं म्हणलं, युनिक काहीतरी.
हम्म, म्हणजे ते युनिका म्हणजे ते टेलर.
युनिक टेलर नव, आता तुमची बाई बायको म्हणल्यावर वेगळं काहीतरी करायचं म्हणलं हो जरासं.
हो, म्हणजे ते वेगळं म्हणजे काय, म्हणजे ते लाकूड ते पाय म्हणजे ते लागते कायच्यासाठी म्हणजे?
हो मी बंदूक तयार करायला.
अ
होय.
बंदूक आहे.
होय, बंदूक तयार करायला लागलोय. एक बंदूक खपली की ऐंशी नव्वद हजार रुपये कुठे जात.
हम्म, बरं.
मिळवायचं एकदाच आणि निवांत बसून खायचं हो.
हा, म्हणजे मग त्याच बंदुकीने जर असा दणका जर बसला आणि मग ते तेव्हा तुम्हाला समजा हे असा बंदुक्या बनवायचं कुठे शिकवली?
हा बघा, कुणाला उगाच वाजवी करू नका, गाव गुंगाला करू नका. तुम्हाला आमच्यात सामील व्हायचं असलं, कमी टायमात पैसे जास्त मिळवायचं असलं तर या आमच्यात सामील व्हा, नाहीतर जावा.
हा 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 म्हणजे डाकू डाकू म्हणजे डाकू म्हण, डाकू सिंग राम्या रामा डाकू सिंग म्हणजे झालं ते हे म्हणजे म्हणजे को- कोठी शिकली आहे तू? हं? कोठी शिकली आहे?
युट्यूबवर शिकले हो, जरासं लाकडच कमी पडले फक्त, आता सगळं तयार झालंय बघा.
नाही नाही, हे म्हणजे मणक्याचं म्हणजे हे पासाड्याचं नाही का, हे हाड हाड लाव म्हणजे माहित आहे का, हे ती त- खांद्यावर ठेवून मारायला म्हणजे खडकन असा आवाज येते चांगला. हा.
अहो तसं तर मी तोपच तयार करणार होतो, खरं त्याचं मटेरियलच गाव ना.
हा हा म्हणजे त्या बंदुकीच्या मा- माहित आहे का, त्या तोप तोपले मज तोंड दे. अगं राणी, ते बंदुक्या बिंदुक्या नको करू, त्या बिहारचे पंजाबले ते म्हणजे राहिले रावायला जागा नाही होणार.
बसा, ते एकट्यानं मला गोळ्या पण आणून देतो म्हणून सांगितलं. ते एक मित्र आहे इचलकरंजीचा, तो म्हणला मी लेमन गोळ्या, पेपरमिंटच्या गोळ्या त्याने विकतोय, तुम्हाला त्या पण गोळ्या आणून देतो म्हणून.
हा. हा. हो, ते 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 कोण कोण आणून देणार ते त्याले पहिलं म्हण, ते म्हणजे राम्याले राम्याले भेट म्हण पहिलं, राम्या कुडमी त्याले, मग मग माझ्या बायकोला दे म्हण गोड्या.
ग बसा, उगाच दंगा करू नका, ग बस.
का म्हणजे काय आहे, किती किती लेवलच्या आणि किती बंदुक्या तयार आहे?
आता दोन तयार आहेत, थोडस पाठीमागचं काम तेवढंच राहिले.
हा.
दोन ऑर्डर घेतल्यात आम्ही ऑलरेडी.
हा, त्या बंदुक्या एका कर ना, त्या गोळ्या एका कर ना, हे इकडं मला वाढवूया पहिलं.
ते काहीतरी बोलू नका तुम्ही, ठेवा फोन, मी येतो पाच मिनिटात. जेवा तोपर्यंत तुम्ही.